आज जरा थोडा आराम होता, जरा बोर झालो होतो आणि कालच बाजारातून मिरच्या आणलेल्या होत्या हिरव्या आणि मला आठवण आली कमी तिखट मिरच्या आणि मग काय मिरचीचा ठेचा करायचं ठरवलं मी. आणि शेतात बघितलेला होता अगोदर गावाकडे ठेचा कसा करायचा आणि मग तवा काढला, त्या तव्यावर हिरव्या मिरच्या अशा ठेवल्या तापायला, खाली गॅस चालू केला आणि लसणाची एक पाकळी फोडली, त्याच्या अशा लहान लहान पाकळ्या काढल्या आणि मस्तपैकी तव्यावर ठेवल्या. तवा आणि खाली गॅस पेटून दिलेला आहे आणि आता गरम होतो आहे. हा परत शेंगदाण्याची आठवण झाली, मग शेंगदाणे टाकलेत. आणि गावाकडे जाड असं मीठ टाकत होते अगोदर, पण मग मी आता हे मीठ नंतर टाकणार आहे. आणि छानपैकी बघा तव्यावर हे सर्व काही छान छान आहे, हे भाजून घेतलेलं आहे. आणि जवळ कातर होती छोटीशी मिरच्या वगैरे भाजी कापण्यासाठी, तिने बारीक बारीक त्या मिरचीचे तुकडे केलेले आहे. आणि हे बारीक बारीक तुकडे केल्यानंतर मग जवळ मी तवा उतरून घेतलेला आहे आणि गॅसचं भांडं आता शोधतोय. कोथिंबीर आणलेली आहे हिरवी हिरवी मस्त मस्त ताजी ताजी, लय भारी. आणि मग बघा मिक्सरमध्ये सर्व भांडं टाकलेलं आहे आणि मिक्सर फिरवलेला आहे छानपैकी. आणि दोनदा करून घेतलेली ही मिरची आणि मग पहिलं भांडं जे आहे ते काढून घेतलेलं आहे मस्त मस्त हा ठेचा. आणि हा नंतर परतवायचा आहे, पण पुन्हा एकदा परत बाकीच्या ज्या मिरच्या होत्या त्या परत टाकलेल्या आहे, शेंगदाणे वगैरे सर्व. आणि त्यानंतर हे सर्व फिरवून घेतलेलं आहे आणि छानपैकी मस्त मस्त असा हा ठेचा बघा तयार झालेला आहे आता. आणि तव्यामध्ये छानपैकी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि वरून मीठ वगैरे आता मी टाकणार आहे. आणि बारीक मीठ आहे, मीठ घेतलेलं आहे आणि बघा छानपैकी मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि हा जो ठेचा आहे तव्यावर गरम गरम छान छान परतून घेतलेला आहे एक 4-5 मिनटं. आणि यानंतर मी आता तो खाऊन बघणार आहे. खूपच छान, एक अवघ्या एक 5-10 मिनटामध्ये हा ठेचा तयार झालेला आहे आणि खालीवर वगैरे करून घेतलेला आहे तव्यावर. आणि मी देखील हा ठेचा करून बघितलेला आहे. आपण देखील हा ठेचा अगदी छान आहे आणि जेवण करताना खूप टेस्ट येते आणि मस्त मस्त लागतो हा ठेचा. बघा मी खाऊन बघतोय घास. मस्तपैकी बघा छान छान ठेचा झालेला आहे तयार. इथे वाटीत काढून ठेवलेला आहे आणि आपण आता टेस्ट घेऊया ठेच्याची. हे बघा किती सुंदर आहे. वा, एकच नंबर झाला बरं का. लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, कमी तिखट, खूप छान टेस्ट आहे. या खायला नक्कीच.